नमस्कार, मी मयुरेश कडव. ekmat न्यूजच्या या विशेष मुलाखतीत आपलं मनापासून स्वागत. Ambernath नगरपालिकेची निवडणूक अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलेली असताना अचानकपणे निवडणूक आयोगानं निर्णय घेतला आणि ही निवडणूक पुढे ढकलली आहे. आता ही निवडणूक वीस डिसेंबरला होणार आहे आणि एकवीस तारखेला मतमोजणी होणार आहे. खरं तर दहा वर्षांनी ही निवडणूक होत असल्यामुळे सगळ्याच उमेदवारांनी कंबर कसलेली होती, मतदार राजाला सुद्धा उत्सुकता होती. मात्र निवडणूक आयोगाच्या निर्णयामुळे आता मतदार राजा तर नाराज झाला आहे, पण त्याचबरोबर उमेदवार सुद्धा प्रचंड नाराज झालेले आहेत. काय घडलंय नेमकं हे सगळं सविस्तर आपण या चर्चेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आणि आपल्यासोबत चर्चेसाठी आहेत पत्रकार पंकज पाटील.
नमस्कार.
पंकज पाटील हे दैनिक लोकमतचे पत्रकार आहेत. गेल्या पंचवीस वर्षांपासून ते पत्रकारितेत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकारणाचा सुद्धा दांडगा अनुभव त्यांच्याकडे आहे. ते स्वतः स्वीकृत नगरसेवक सुद्धा राहिलेले आहेत. पंकजजी, आपलं या मुलाखतीत पुन्हा एकदा मनापासून स्वागत.
नमस्कार.
मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळ्याच पक्षांनी तयारी केलेली होती, मतदारांना सुद्धा उत्सुकता होती आणि अचानकपणे निवडणूक आयोगानं निर्णय घेतला आणि ही निवडणूक लांबणीवर गेली. तुम्ही पत्रकारितेच्या नजरेतून या संपूर्ण प्रक्रियेचं विश्लेषण कसं कराल?
मुळात निवडणूक आयोगाने जे आदेश काढलेले आहेत ते आदेश अनपेक्षित होते. निवडणुकीला अवघे अठ्ठेचाळीस तास शिल्लक असताना एक आदेश पारित केला जातो आणि ते सर्वांवर बंधनकारक केलं जातं, हे धक्कादायक बाब आहे. निवडणूक आयोगाचं जे प्रत्येक वेळेसचं जी कारणं देण्याची किंवा निवडणूक आयोगाने लावलेले कार्यक्रम जे आहेत, निवडणूक प्रक्रिया राबवण्याचे कार्यक्रम आहे, हे नेहमी संशयाच्या भोवऱ्यातच राहिलेले आहेत. एकंदरीत सगळी निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर अचानक दोन दिवस आधी कुठल्याही राजकीय पक्षांना विश्वासात न घेता सरसकट महाराष्ट्र पातळीवर एक निर्णय येतो आणि ती निवडणूक स्थगित होते. हे सर्वच राजकीय पक्षांसाठी
धक्कादायक आहे.
धक्कादायक बाब आहे आणि हे असा प्रकार प्रत्येक वेळीस घडू राहिलेला आहे. स्वरूप प्रत्येक वेळेस आहे ना, स्वरूप बदलत राहिलेलं आहे.
हम्म.
गेल्या दहा वर्षात साडे दहा वर्ष झाले असतील या ह्याच्यात निवडणुकच झालेल्या नाही नगरपालिकेच्या, आणि शेवटच्या टप्प्यात आल्यानंतर सगळा प्रचाराची रणधुमाळी संपत आलेली असताना अचानक एखादा आदेश दिला जातो आणि तो बंधनकारक केला जातो.
हम्म. हम्म.
त्यामुळे संपूर्ण निवडणुकीची प्रक्रिया पुढे ढकलली जाते. हे लोकशाहीला घातक आहे. मुळात ही प्रक्रिया राबवत असताना निवडणूक आयोगाकडेच सगळ्या गोष्टींचं नियंत्रण होतं, पण त्यांची चूक त्यांना उशिरा का कळली ह्या गोष्टी देखील संशयास्पदच आहे.
हम्म.
ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये लोकशाही किती खालच्या थराला जातीये ह्याचा अनुभव आता प्रत्येकाला येऊ लागलेला आहे. निवडणूक आयोगाकडे एक विश्वासार्हता निर्माण करण्याची किंवा विश्वासार्हता जिंकण्याची एक संधी होती, ती देखील त्यांनी हा आदेश पारित करून गमावलेला आहे.
पंकजी, नेमकी काय कारण आहेत? आता लोकांना हे तर कळलं की निवडणूक पुढे गेली, पण हे स्पष्ट होत नाही की कोणती कारण आहेत की याच्यामुळे ही निवडणूक पुढे गेली.
मुळात आता निवडणूक आयोगाने जे आदेशात म्हटलेलं आहे का त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे का बावीस नोव्हेंबर नंतर ज्या निकालांवर जे उमेदवार आपल्या अपिलात गेलेले होते त्यांच्या प्रमाणपत्र वैधतेसंदर्भात असेल, अर्ज वैधतेसंदर्भात असेल, जे पात्र ठरले, अपात्र ठरलेले, त्यांना न्यायालयात दाद मागण्याची मुभा दिलेली.
हम्म.
ते निवडणूक कार्यक्रमामध्ये पण ती मुभा दिलेली होती.
हम्म.
कार्यक्रम जाहीर करतानाच त्यांनी सतरा तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करणे, अठरा तारखेला छाननी,
हम्म. हम्म.
अठरा ते एकवीस तारीख माघारपर्यंतची मुदत दिलेली होती.
हम्म.
परंतु जे न्यायालयीन प्रक्रियेत जातील किंवा जे अपिलात जातील त्यांच्यासाठी एकवीस ते पंचवीस तारीख ही माघाराची वेळ दिलेली होती. परंतु ह्या प्रक्रियेमध्ये स झालं काय का अपील जे दाखल केले गेले ते उशिराने दाखल केले. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर करताना जे वेळापत्रक दिलेलं होतं त्यातच चूक केलेली होती. सर्वात मोठी चूक त्यांची झालेली होती. झालं कसं का ते बावीस तारखेला ज्या एकोणी अठरा तारखेला छाननी झाल्यानंतर छाननीची प्रक्रिया ही रात्री उशिरापर्यंत चालली.
हम्म.
त्यामुळे त्यांचे उमेदवारांचे ॲफिडेविट वगैरे पब्लिश करण्यासाठी तो एकोणीस तारीख उजाडला आणि एकोणीस तारखेला पण रात्री उशिरा त्यांनी पब्लिश केलं. जे दिवसा करणं अपेक्षित होतं ते रात्री केलं. एकोणीस तारखेला रात्री उशिरा पब्लिश झाल्यामुळे दाखल करण्यासाठी, प्रक्रिया करण्यासाठी वीस तारखेची हे गेली, वेळ गेली.
हम्म.
वीस तारखेला ते उमेदवार वकील बघणार, वकील बघितल्यानंतर त्यांचा अर्ज तयार होणार, मग ते दाखल करण्याला एकवीस तारीख गेली.
हम्म.
ह्या सगळ्या प्रक्रियेला उशीर होत गेला. निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार कार्यक्रम झालेच नाहीत, त्याला सगळ्यांना डिले होत गेले आणि ह्या सगळ्या डिले होत गेल्यामुळेच आहे ना निकाल जो आला तो उशिराने आला, पंचवीस तारखेला आला, जो शेवटचा दिवस होता उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा.
हम्म. हम्म.
तांत्रिक भाग त्यांनी असं म्हटलेलं आहे का बावीस तारखेनंतर जे अर्ज दाखल झालेले किंवा निकाल आलेले आहेत त्यांना मुदतवाढ देणं, परंतु बावीस तारखेला अगर अर्ज उमेदवारी न्यायालयात गेलेले होते त्यांचे निकालच लागलेले नाही आहेत ह्याची कल्पना तुम्हाला पंचवीस तारखेलाच आलेली होती निवडणूक आयोगाला. मग पंचवीस तारखेलाच हे आदेश पारित करणं गरजेचं होतं का बाबा ही निवडणुकीसाठी जी तीन दिवसाची मुभा असते का उमेदवारांनी त्याचा अर्ज वैध ठरल्यानंतर त्याला माघार घेण्यासाठी तीन दिवसाची मुदत असते, ती त्यांना ते मिळालेलीच नाही आहे.
बरोबर.
मग ते त्याच वेळेस त्यांनी सव्वीस तारखेला आदेश काढून निवडणूक पुढे घेणं अपेक्षित होतं, कारण निवडणूक आयोगाला मुळात जाग उशिरा आली आणि हा घोळ झालेला आहे.
हम्म.
याच्यात राजकीय पक्षाचा किंवा तक्रारदारांचं किंवा जे अपिलात गेले त्यांची काडी मात्र चूक नाही, काडी मात्र चूक नाही आहे त्याच्यात, परंतु त्याचा भुर्दंड आज सर्व पक्षाच्या उमेदवारांना बसलेला आहे.
पंकज, बरोबर बसलेलं आहे. पंकजी, पण यात एक आणखीन एक संशयाला जागा आहे. आता तुम्ही हे सगळं विश्लेषण करताय, पण त्याचबरोबर निवडणूक आयोगानं जी काय भूमिका घेतली, स्वायत्त म्हणवणाऱ्या निवडणूक आयोगाच्या या सगळ्या भूमिकेवरनं एक कुठेतरी संशय निर्माण होतोय की कुणाच्या तरी तालावरती हे सगळं काम चालू आहे.
काय आपलं विश्लेषण आहे याच्यावर?
आता स्पष्टच म्हणायचं झालं ना तर ही जी ऑर्डर आली निवडणूक पुढे ढकलण्याची, ही पुढे ढकलण्याची ऑर्डरची पण एक पार्श्वभूमी आहे. निवडणूक आयोग ही पूर्वी स्वायत्त संस्था होती हे मान्य करत होतं, सर्वांना ते पटत होतं. परंतु गेल्या दहा वर्षात निवडणूक आयोगाचा ज्या पद्धतीने वापर केला गेला आहे,
टी एन शेषन यांचे आपण निर्णय पाहिले, एकदम कौतुकास्पद होते, म्हणजे
यस शंभर ते त्यांच्या त्यांच्यामुळेच आज निवडणुकीची पारदर्शकता होती, ती जिवंत होती, निवडणूक प्रक्रिया जिवंत होती. परंतु गेल्या दहा वर्षात ज्या पद्धतीने निर्णय घेतले गेले गेले तेच संशयाचे भोवत आहेत. मुळात कुठली तरी एजन्सी, कुठली तरी राजकीय पक्ष, कुठला तरी सत्ताधारी पक्ष कशा पद्धतीने निवडणूक आयोगाला वापरू शकतो याचं प्रत्यय याआधी देखील Ambernath च्या आलेलं आहे. ती प्रक्रिया झाली, त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये एक विशिष्ट पक्ष ज्यावेळेस यंत्रणेचा वापर करून ह्या सगळ्या गोष्टी करत होता <clears throat> त्यावेळेस सत्ताधारी पक्षाचा दुसरा प-, मित्र पक्ष त्यांचा हे सगळं गपगुमाने बघू शकत होता, त्यांना काही करता येत नव्हतं.
बघत होता.
त्यांचे नगरसेवक त्यांच्या वरिष्ठांकडे जात होते, हे सगळं चुकीचं करते, पण ते हतबल होते, त्या क्षणाला हतबल होते.
हम्म.
प्रभाग रचना चुकीच्या पद्धतीने झाल्यानंतर आला विषय मतदार यादी निश्चित करण्याचा.
निश्चित.
मतदार यादी निश्चित करताना देखील मोठ्या प्रमाणात गोंधळ घातला. त्यातही निवडणूक आयोगाने, निव्वळ निवडणूक आयोगाने कमी कालावधी अधिकाऱ्यांना दिला, त्यामुळे मतदार याद्यांचे जे शफलिंग म्हणजे असंख्य मतदार हे दुसऱ्या प्रभागात फेकले गेले, अधिकाऱ्यांना संधीच नाही मिळाली, कर्मचाऱ्यांना संधीच दिली नाही. अक्षरशः कार्यालयात बसून मतदार याद्या तयार केल्या गेल्या.
तयार केले. हा.
ही सर्वात मोठी चूक आहे.
हम्म.
अगर ज्या प्रभागात त्या मतदारांना न ठेवता दुसऱ्या प्रभागात ढकललं जात असेल ती कसली लोकशाही झाली.
हम्म. हं.
फायनल यादी तयार करताना तब्बल बत्तीस हजार मतदारांना पुन्हा इतर वार्डांमध्ये स्थलांतरित केलं.
हम्म.
ज्यावेळेस अडीच लाख लोकसंख्या असला, मतदारसंख्या असलेल्या ठिकाणी बत्तीस हजार मतदार दुसऱ्या प्रभागात जातात आहेत, त्यातही त्यांनी सीमोल्लंघन अशा पद्धतीने केलं का ईस्टचे मतदार वेस्टमध्ये, वेस्टचे मतदार ईस्टमध्ये, बुवापाड्याचे मतदार पालेगावमध्ये, पालेगावचे मतदार कोसगावमध्ये, अशा पद्धतीने ज्या पद्धतीने शफल केलं का मतदारांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचं काम या निवडणूक आयोगाने केलेलं आहे.
बेस्टला बेस्टला हां. हं. ठेवायचं.
आणि हे सगळं एक विशिष्ट पक्ष करत होता आणि त्यांचाच मित्र पक्ष त्यावेळेस बघत बसलेला होता, कारण की त्यावेळेस देखील ते हतबल होते. परंतु ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर बूथ न्याय यादी फायनल झाल्यानंतर ज्यावेळेस त्या पक्षाला, सत्ताधारी पक्षाच्या उमेदवारांचा रोष वाढतो आणि ते प्रभावीपणे निवडणुकीला सामोरं जायचं आणि आपल्याला जिंकायची अशी भावना निर्माण होते, त्यावेळेस त्या पक्षाचा एक प्रदेश अध्यक्ष नगरपालिका कार्यालयामध्ये येतो, तो आपला संताप व्यक्त करतो.
हम्म. व्यक्त करतो.
एक मोठा राष्ट्रीय पक्षाचा प्रदेश अध्यक्ष नगरपालिकेची पायरी चढतो, हे देखील या निवडणुकीमधली सर्वात मोठी टर्निंग पॉईंट असे मी म्हणेन.
मोठी.
त्यावेळेस या सगळ्या गोष्टींचं जे आहे मूळ ती जी पायरी चढली गेली का एक प्रदेश अध्यक्ष त्या कार्यालयात येतो आणि मतदार यादीमध्ये झालेला घोळवर संताप व्यक्त करतो आणि अधिकाऱ्यांकडून काहीही उत्तर मिळत नाही, समाधानकारक उत्तर मिळत नाही, याद्यांमधील घोळ तसाच ठेवला जातो. त्यावेळेस काहीतरी रचलं जातं आणि त्यानंतर असं विधानही आलेलं आहे का ह्या निवडणुका रद्द झाल्या पाहिजेत, चुकीच्या पद्धतीने केल्या गेलेल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच वेळेस कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टींचं मूळ रचलं गेलं आणि त्याचा पूर्ण विराम म्हणून निवडणूक आयोगाची ही ऑर्डर असू शकते असा माझा अंदाज आहे.
पंकजी, खूप छान पद्धतीने तुम्ही हे सगळं समजावून सांगितलं, पण यात तुम्ही बोलता बोलता उल्लेख सुद्धा केलात की शिवसेना भाजपा जी सत्तेमध्ये सत्ताधारी जे आहेत,
मी कुठेही म्हटलं नाही शिवसेना भाजपा, पण हे एक सत्ताधारी म्हणतोय मी, मी पक्षाचा कुठेच उल्लेख केलेला
नाही पण जे सत्ताधारी नाही त्याचा अर्थ तुम्ही जरी पक्षाचा उल्लेख केला नसला तरी सुद्धा आत्ता जे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, मित्र पक्षांमध्येच आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. म्हणजे मी थेटपणे, कारण आपण बातमीदाराच्या माध्यमातून पाहिलं की आज शिवसेनेचे लोक आले होते नगरपालिकेमध्ये, त्यांनी जाब विचारला आणि त्यांनी घोषणाबाजी सुद्धा केली. त्यानंतर आता भाजपकडून आरोप केले जात आहेत की शिवसेनेच या याला जबाबदार आहे. तुम्ही कसं पाहता याकडे?
नाही. हा सगळा खेळ आहे. मतदारांना आहे ना, मतदारांना अक्षरशः गृहीत धरण्याचं काम काही लोकांनी केलेलं आहे.
हम्म.
त्यांना वाटतंय की आपण खेळलेली खेळी मतदारांना कळली नाही.
हम्म.
मुळात पहिल्या पक्षाने मत प्रभाग रचनेमध्ये घोळ घातला, मतदार याद्यांमध्ये घोळ घातला. हे सगळं केल्यानंतर त्यांच्याच मित्रपक्षाने नंतर निवडणुकीच्या आदेशासंदर्भात काय करता येईल, रद्द कशी करता येईल, पुढे कशी ढकलता येईल यासाठी आपली ताकद पणाला लावली, आपल्या सत्तेचा वापर केला.
हम्म.
ह्या ह्याच्यात झालेलं काय, तो पक्ष ते सत्ताधारी हे एका बाजूला गेले आणि मतदार एका बाजूला गेले.
हम्म.
मतदारांना गृहीत धरलं जाते, मतदारांना कमीत कमी मतदान कसं होईल आणि आपलेच इच्छुक किंवा आपलेच जवळचे मतदार मतदान बूथपर्यंत येऊन मतदान करतील आणि आपल्याला निवडून आणतील या भ्रमात हे लोक आहेत. आणि मुळात सर्वात मोठी गोष्ट असं आहे का हे सत्तेच्या गणितामध्ये जो अफाट खर्च होतोय राजकीय पक्षांकडून, निवडणूक आयोग जरी म्हणत असेल का रोज हिशोब द्या, त्यांच्या हिशोबाची पावती आणि त्यांच्या हिशोबाचं बुकलेट हे वेगळं आहे आणि प्रत्यक्षात चालू असलेला बाजार वेगळा आहे.
हम्म.
ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत, भिन्न आहेत.
हम्म.
आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये दर आठवड्याला त्या मोठ्या पक्षांकडून सर्वे केला जातोय का आपल्या बाजूने निकाल लागणार आहे की नाही, मतदारांमध्ये जाऊन ते सर्वे करतात आहेत का आपण किती पर्सेंटेजवर पुढे मागे, हे सर्वे करण्याच्या पद्धतीमुळेच का आपण मागे पडतोय हे दिसल्यानंतर काहीतरी वेगळी खेळी खेळली जाते आणि मतदारांना पुन्हा त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवलं जाते आहे.
हम्म. हम्म.
निवडणूक आयोग पूर्णपणे ही निवडणुकीची यंत्रणा सक्षमपणे राबवण्यात अपयशी ठरलेली आहे. आणि राहिलं राजकीय पक्षांना, राजकीय पक्षांना फक्त निवडणुका जिंकायच्या आहेत, ते कुठल्याही नीतीचा वापर करायला बसलेले आहेत, त्यांना लोकांशी देणं घेणं पडलेलं नाही. हे सत्तेचं गणित आपल्याकडं कसं खेचता येईल एवढ्यातच ते मग्न झालेले आहेत. आणि ह्या सत्ता संघर्षामध्ये दोन मित्रपक्ष कशा पद्धतीने भांडते हे संपूर्ण अंबरनाथकर बघतात आहे.
दोन मित्रपक्ष भांडतायत सत्ता संघर्षामध्ये, विरोधकांची आता भूमिका काय असेल? सगळ्यांचं लक्ष आता विरोधकांच्या भूमिकेकडे.
तुम्ही याचं विश्लेषण कसं कराल?
या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दोनच पक्ष हे प्रभावीपणे पुढे दिसत आहेत, परंतु काही पक्षांनी असं एक धोरण घेतलेलं आहे का काँग्रेस असेल, काँग्रेसने फक्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे, त्यांनी तामझाम करण्याचा प्रयत्न नाही करत आहे ते.
हम्म.
तर ह्या सायलेंट वोटर कोणाच्या बाजूने कौल दिले हे कोणालाच माहीत नाही. त्यामुळे हे बोलतो ना का आपण भीती ह्या तिन्ही पक्षांना आहेत, म्हणजे सत्ताधारीचे असतील किंवा विरोधकांचे, ह्या तिघांना आहे. त्याचा फायदा स्वाभाविकच आहे, या दोघांच्या भांडणाचा फायदा काँग्रेस उचलण्याचा प्रयत्न करेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष उचलण्याचा प्रयत्न करेल. आता ते शेवटी जनता ठरवणार आहे. आता वीस दिवसाचा गॅप प्रचंड मोठा आहे.
हम्म.
कार्यकर्ता असो किंवा पदाधिकारी असो, गणित आर्थिक गणित पण असतात काही.
हम्म, बरोबर.
निवडणूक लढवत असताना कार्यकर्त्यांना सांभाळणं आणि त्याचं गणित हे खूप मोठा फॅक्टर असतो.
सांभाळणं. हम्म. बरोबर.
रोजचा खर्च हा प्रचंड असतो. निवडणूक आयोगाच्या बुकलेटवर खर्च वेगळा असतो, दिवसाचा खर्च हा वीस तीस हजार रुपयाचा असतो, परंतु सर्वसामान्य ठिकाणी बघितलं तर मिनिमम लाख ते दीड लाख रुपयाचा रोजचा खर्च असतोच असतो, तो दिसत नाही किंवा दाखवला जात नाही.
हम्म. हम्म.
ह्या सगळ्या गोष्टीतून ते या निवडणुकीमध्ये पैशाचा कसा गैरवापर होतोय हे देखील तुम्हाला अनुभवता येणार आहे.
नक्कीच पंकजजी, आपण या मुलाखतीत सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंकज पाटील यांनी खूप चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं आणि याचा मतितार्थ जो आहे तो काय तो मतदारांपर्यंत पोचणारच आहे. त्यांनी बऱ्याच गोष्टी उलगडून सांगितल्या की निवडणूक आयोगानं कशा प्रकारे खेळ केला, निवडणूक अधिकाऱ्यांनी सक्षमपणे ही निवडणूक यंत्रणा राबवलीच नाही, कुठलेही प्रयत्न होताना दिसले नाहीत आणि कुठेतरी कोणाच्या तरी दबावातून किंवा सत्ता संघर्षातून ही निवडणूक पुढे गेली आणि त्याचा फटका सगळ्याच उमेदवारांना किंबहुना मतदारांना सुद्धा बसलेला आहे. पण मतदार राजा सुज्ञ आहे. या मुलाखतीचा अर्थ जो आहे तो नेमकेपणाने त्यांच्याकडे जा त्यांच्यापर्यंत पोहोचेल अशी आशा करायला हरकत नाही. पुन्हा एकदा पंकजजी, आपण या मुलाखतीत सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद धन्यवाद.